आमचा श्वास आमचा ध्यास, शरद पवार, शरद पवार. ठाण्यातील कार्यकर्त्यांचा संघर्ष करण्याचा निर्धार. शरद पवार यांनी स्थापन केलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि पक्षाचे चिन्ह अजित पवार गटाला देण्यात आले आहे. त्याचा निषेध करण्यासाठी तसेच शरद पवार यांच्या समर्थनार्थ शेकडो कार्यकर्त्यांनी जोरदार निदर्शने केली. आमचा श्वास आमचा ध्यास, शरद पवार, शरद पवार. आमचा पक्ष आमचे चिन्ह, शरद पवार अशा घोषणा देत आगामी काळात संघर्ष करण्याचा निर्धार कार्यकर्त्यांकडून व्यक्त करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेसचे चिन्ह आणि पक्ष अजित पवार गटाला देण्यात आल्यानंतर राष्ट्रवादीच्या सामान्य कार्यकर्त्यांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. या संतापाला वाट मोकळी करून देण्यासाठी पक्ष कार्यालयात जमा झालेल्या कार्यकर्त्यांनी डॉ. जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार जिल्हाध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, महिलाध्यक्ष सुजाताताई घाग, महिला कार्याध्यक्ष सुरेखाताई पाटील, युवक अध्यक्ष विक्रम खामकर, विद्यार्थी अध्यक्ष प्रफुल कांबळे यांच्या नेतृत्वाखाली शेकडो कार्यकर्त्यांनी निदर्शने केली. या कार्यकर्त्यांनी हाताला तसेच डोक्याला काळ्या फिती बांधल्या होत्या. तसेच शरद पवार यांचे छायाचित्र हातात घेऊन आमचा पक्ष शरद पवार, आमचे चिन्ह शरद पवार, जो नाही झाला काकांचा तो काय होणार लोकांचा, देशाचा बुलंद आवाज शरद पवार अशा घोषणा दिल्या.
अरे आमचा नेता कोण? अरे आमचा नेता कोण? अरे आमचा पक्ष कोण? अरे आमचा पक्ष कोण? अरे आमचा
राष्ट्रवादी काँग्रेसचं पक्षाचं फक्त चिन्ह गेलं, पण त्या पक्षाचा जो बाप आहे तो आमच्याकडे आहे.
हा, बरोबर.
आमचा बाप हेच आमचं चिन्ह. आम्ही शरद पवारांना मानणारे निष्ठावंत कार्यकर्ते आहोत. आम्ही निष्ठा सोडून गैरवापरत वागत नाही, कारण आम्ही महाराष्ट्रात जन्माला आलो आहोत आणि आम्हाला आमच्यावर एक संस्कृती आहे आणि ती संस्कृती आमच्यावर शरद पवार, माननीय आमचे जितेंद्र आव्हाड यांनी आमच्यावर घडवलेली आहे. त्या संस्कृतीत चालणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. आमची एकच निष्ठा, एकच पक्ष, एकच चिन्ह, शरद पवार, शरद पवार, शरद पवार.
शरद पवार, शरद पवार. सध्या महाराष्ट्रामध्ये बाप चोरण्याची कारस्थानं खूप जोरात आहेत. त्याप्रमाणे आज आमच्या बापाचीच चोरी झालेली आहे. त्यांचं नाव काढून घेण्यात आलेलं आहे. फक्त नाव ठेवलेलं आहे, पण त्यांनी काय केलेलं स्थापन पक्षाचं नाव, निशाणी सगळं चोरीला गेलेलं आहे. त्यामुळे आता सगळ्यांना सावध राहण्यासाठी मी सांगत आहे की आपल्या बापाच्या पण चोऱ्या आता होत आहेत, त्या ह्या सगळ्या चोरांपासून आपण सावध राहा. आमचा एकच बाप आणि संपूर्ण महाराष्ट्राचा एकच बाप शरद पवार, शरद पवार.